नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझं नाव राहुल आहे. मी तीस वर्षांचा आहे आणि शेतकरी आहे. माझ्याकडे चार पाच एकर शेती आहे. मी माझ्या आईबाबांसोबत गावात राहतो. आम्ही तिघं मिळून शेती करतो. आमचं आयुष्य साधं आहे, पण मनापासून एकमेकांवर प्रेम आहे. आमचं घर नेहमी आनंदानं आणि आपुलकीनं भरलेलं असतं. मागच्या वर्षी माझ्या मामाच्या मुलीचं, म्हणजेच प्रियाच्या नवऱ्याचं अचानक निधन झालं. प्रिया दिसायला खूप सुंदर आहे, पण तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर ती खूप एकटी आणि दुःखात बुडाली होती. तिच्या आयुष्यातलं सुख एका क्षणात हिरावलं गेलं होतं. माझ्या मामांनी माझ्या आईला फोन करून सांगितलं की प्रिया अजूनही खूप दुःखात आहे. आठ नऊ महिने उलटले तरी ती यातून बाहेर पडत नाहीये. त्यांनी आईला विनंती केली, तू प्रियाला काही दिवस तुझ्याकडे घेऊन जा. वातावरण बदललं तर कदाचित ती थोडी सावरेल. मग एके दिवशी माझी आई मामाच्या गावी गेली आणि प्रियाला आमच्या घरी घेऊन आली. जेव्हा प्रिया घरी आली तेव्हा मी अंगणात खाटेवर बसलो होतो. तिच्याकडे पाहताच माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती खूप दुःखी दिसत होती. सततच्या रडण्यामुळे तिचं शरीर वाळून गेलं होतं. तिच्या चेहऱ्यावरचं तेज हरवलेलं होतं आणि तिच्या आरोग्यावर त्याचा परिणाम स्पष्ट दिसत होता. लग्नापूर्वीची प्रिया खूप हसरी आणि देखणी होती. तिच्या हास्यानं सगळं घर उजळायचं. पण आता त्या हास्यामागे फक्त दुःखाची सावली होती. प्रिया आल्यावर मी तिला पाण्याचा तांब्या भरून दिला. आईनं तिला घरात घेऊन येऊन सर्वांसाठी चहा बनवला. आम्ही चौघं म्हणजे मी, बाबा, आई आणि प्रिया एकत्र चहा घेत बसलो. चहा घेताना मी हळूच प्रियाला म्हणालो, प्रिया, तू किती वाळून गेली आहेस. नशिबात जे लिहिलंय ते होणारच. तू स्वतःला इतका त्रास देऊ नकोस. माझं वाक्य ऐकून तिनं हलकं स्मित केलं, पण त्या स्मितामागेही खूप दुःख दडलेलं होतं. खरं तर प्रिया मला लहानपणापासूनच आवडायची. माझ्या आईनं त्यावेळी मामांकडे माझ्यासाठी तिचा हात मागितला होता, पण आमची परिस्थिती साधी असल्यामुळे मामांनी नकार दिला होता. प्रिया आमच्याकडे राहायला आल्यापासून पाच सहा दिवस झाले होते, पण तिच्या मनस्थितीत फारसा बदल झाला नव्हता. आई तिला खूप समजावून सांगायची, वेळेवर जेवण द्यायची. प्रिया आईला घरकामात मदत करायची. कधी भांडी घासायची, कधी कपडे धुवायची, तर कधी स्वयंपाकात हातभार लावायची. मी आणि बाबा शेतात जायचो, पण कधी कधी मी घरीच थांबायचो. जेव्हा मी घरी असायचो तेव्हा मी प्रियाशी गोड बोलायचो, तिचं मन हलकं व्हावं म्हणून. आई बाबा शेतात गेले की घरात फक्त मी आणि प्रिया असायचो. ती कधी टीव्हीवर सिनेमा बघायची तर कधी खिडकीजवळ शांत बसून विचारात हरवलेली असायची. मला तिचा प्रत्येक हावभाव आवडायचा. ती दुःखी असली तरी तिच्या डोळ्यात एक निरागस चमक होती, जी मला खूप भावायची. मला माहीत होतं की तिच्या मनात अजूनही दुःखाचं मळभं आहे, पण तरीही माझं मन तिच्याकडे दिवसेंदिवस अधिक आकर्षित होत होतं.
तिचं तुटकं हसणं मला खूप मौल्यवान वाटायचं, कारण ते तिच्या दुःखाच्या सावलीतून आलेलं असायचं. आई सतत तिच्या काळजीत असायची, पण माझ्या मनात मात्र न कळत प्रेमाचं बीज रुजू लागलं होतं, कारण माझं तिच्यावर खूप दिवसांपासून प्रेम होतं. प्रिया कधी एकटी बसून रडायची तेव्हा मी तिच्याजवळ जायचो, तिचं मन समजून घ्यायचो, तिला शांत करायचो. हळूहळू ती ते दुःखातून बाहेर पडायला लागली. मी तिला नेहमी सांगायचो, प्रिया, आयुष्य थांबत नाही. या दुःखातून बाहेर ये आणि पुन्हा नवं जीवन सुरू कर. तुझं वय अजून खूप कमी आहे, तुझ्यापुढे अजून खूप मोठं आयुष्य आहे. तिचं मन दुसरीकडे वळवण्यासाठी मी तिला कधी शेतात फिरायला घेऊन जायचो, कधी सिनेमाला, कधी आठवड्याच्या बाजारात, तर कधी गावातल्या उद्यानात. या सगळ्यामुळे प्रियाचा हसरा चेहरा हळूहळू परत दिसू लागला. ती माझ्याशी मनमोकळेपणानं गप्पा मारू लागली. मला आता तिच्यातली ती पहिली निरागस हसरी प्रिया दिसायला लागली होती. आमच्यात नकळत नजरेला नजर भिडायची आणि त्या नजरेत शब्दांशिवाय भावना दडलेल्या असायच्या. पाहता पाहता प्रियाला आमच्याकडे राहायला येऊन तीन महिने पूर्ण झाले. तिच्यात खूप बदल झाला होता. ती आता पहिल्यासारखी वागायला लागली होती. ती माझ्याकडे प्रेमानं पाहायची आणि तिच्या डोळ्यात माझ्याबद्दल काहीतरी वेगळं दिसायचं.
एके दिवशी आई आणि बाबा मामाच्या गावी काही कामानिमित्त गेले. त्या दिवशी घरी फक्त मी आणि प्रिया होतो. मला शेतात उसाला पाणी द्यायचं होतं म्हणून मी सकाळी लवकर शेतात गेलो. प्रिया घरी एकटी होती. तिनं स्वयंपाक करून माझ्यासाठी डबा बांधला आणि दुपारी मला भेटायला शेतात आली. तो उन्हाळ्याचा दिवस होता. शेतातल्या आंब्याच्या झाडांना आंबे लागले होते. प्रिया आल्यावर तिनं मला हाक मारली. मी उसाच्या शेतात एका सरीला पाणी लावत होतो. मग तिच्यासोबत आंब्याच्या मोठ्या झाडाखाली आलो. ते झाड खूप मोठं होतं आणि त्याला भरपूर आंबे लागले होते. आम्ही दोघं त्या झाडाखाली बसलो. प्रिया झाडावरच्या आंब्यांकडे एकटक पाहत होती. तिच्या डोळ्यात आंबे खाण्याची इच्छा स्पष्ट दिसत होती, पण ती मला थेट सांगायला कचरत होती. मी तिच्याकडे पाहून हसत म्हणालो, प्रिया, तुला आंबे खायचे आहेत का? ती लाजून हलकसं हसत मान डोलावली. तिच्या चेहऱ्यावरची ती निरागस लाज मला आतून स्पर्श करून गेली. मग मी पटकन झाडावर चढलो आणि काही कच्च्या कैऱ्या तोडल्या. त्या काही पूर्ण पिकल्या नव्हत्या, पण त्यातही एक वेगळा स्वाद होता. मी खाली आलो, त्या कैऱ्या पाण्याने धुवून स्वच्छ केल्या. मग आम्ही दोघं एकत्र जेवायला बसलो. मी तिच्याकडे पाहत विचारलं, तू जेवलीस का? तिनं हळूच नकारार्थी मान हलवली. मग मी तिच्यावर आग्रह करून एकत्र जेवायला लावलं. आम्ही डबा उघडल्या, गरमागरम जेवणाबरोबर त्या आंबट गोड कैऱ्या तोंडाला लावल्या. जेव्हा प्रिया कैरी खात होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव, तिचे डोळे मिटून कैरीचा रस आस्वादणं हे बघताना माझ्या मनात एक वर्णनातीत आनंद दाटून आला. तिच्या त्या निरागस हास्यात, तिच्या चेहऱ्यावरच्या त्या लहानशा आनंदात मला जगण्याचा खरा अर्थ दिसला. मला जाणवलं की मी तिच्या दुःखाला दूर करून तिच्या आयुष्यात पुन्हा आनंद फुलवला आहे. तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद माझ्यासाठी सगळ्यात मोठं समाधान होतं.
जेवताना आम्ही सतत एकमेकांकडे पाहत होतो. आमच्या नजरेला नजर भिडत होती आणि त्या नजरेत हजारो भावना दडलेल्या होत्या. प्रिया लाजत होती, तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं चमकत होतं. जेवण संपल्यावर आम्ही झाडाच्या बुंध्याला टेकून बसलो. माझं मन खूप भरून आलं होतं. मी हळूहळू माझा हात तिच्या हाताजवळ नेला आणि तिच्या हातावर ठेवला. तेव्हा प्रियानं माझ्याकडे लाजऱ्या कटाक्षानं पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरची ती निरागस लाज खूप सुंदर वाटत होती. आश्चर्य म्हणजे तिने माझ्या हातातून हात काढून घेतला नाही. माझ्या हृदयात एक वेगळी धडधड सुरू झाली. मी तिचा हात घट्ट धरला आणि हलक्या आवाजात म्हणालो, प्रिया, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. ती शांतपणे म्हणाली, बोल. माझे डोळे तिच्या डोळ्यात रोखले गेले आणि मी थरथरत म्हणालो, प्रिया, माझं तुझ्यावर प्रेम आहे. हे प्रेम तुझ्या लग्नापूर्वीपासून आहे, पण तुला कधी सांगायची हिंमत झाली नाही. तुझं लग्न झालं त्या दिवशी माझ्या मनाला किती मोठा धक्का बसला होता हे शब्दात सांगणं अशक्य आहे. हे ऐकल्यावर प्रियाच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती मला विचारू लागली, मग हे तू आधीच का बोललास नाहीस? मी दुःखी आवाजात म्हणालो, कारण तुझ्या वडिलांना म्हणजेच माझ्या मामांना आमच्या घरची साधी परिस्थिती मान्य नव्हती. माझ्या आईनं त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला होता, पण मामांनी ते नातं सरळ नाकारलं, म्हणून मी गप्प राहिलो. हे ऐकून प्रियाच्या मनात दुःखद आठवणी जाग्या झाल्या. तिने माझा हात हातात घेतला आणि अचानक मला घट्ट मिठी मारली. ती माझ्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. तिचं ते अश्रूंनी भिजलेलं हृदय मला जाणवत होतं. रडता रडता ती म्हणाली, तू सुद्धा मला खूप आवडतोस. खरं सांगायचं तर तुझ्यामुळेच मी या प्रचंड दुःखातून बाहेर पडले. तू नसतास तर कदाचित मी आयुष्य संपवलं असतं. तिचे हे शब्द माझ्या मनाला जखडून ठेवणारे होते. काही वेळाने ती माझ्या मिठीतून हळूच बाहेर आली. तिच्या ओठांवर उमटलेल्या गुलाबी लाजेखाली मी स्वतःला थांबवू शकलो नाही. मी तिच्या ओठांवर हलकंसं चुंबन घेतलं. तिच्या डोळ्यांनी होकार दिला आणि तीही माझ्या ओठांवर ओठ टेकून प्रेमाची परतफेड करू लागली. त्या क्षणी आम्ही एकमेकांत हरवून गेलो, जणू जगात आम्हा दोघांशिवाय कोणीच नव्हतं. त्या क्षणात आमचं प्रेम ओसंडून वाहत होतं. काही वेळाने आम्ही दोघंही आनंदात भरून गेलो. मी तिच्या डोळ्यांत पाहत म्हणालो, प्रिया, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ती थोडी मागे सरकत हलक्या आवाजात म्हणाली, पण माझं लग्न झालंय हे तुला माहिती आहे? मी ठाम आवाजात म्हणालो, हो प्रिया, मला माहिती आहे, पण माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. आयुष्यात जर मी लग्न करेन तर फक्त तुझ्याशीच करेन, दुसरं कोणी माझ्या मनात येऊ शकत नाही. प्रियानं काही क्षण विचार केला. तिच्या डोळ्यात अनिश्चिततेची छटा होती, पण तिच्या मनानं आधीच होकार दिला होता. तिनं हलक्याने आढेवेढे घेतल्यानंतर माझ्या शब्दांना मान्यता दिली आणि मला होकार दिला.
त्या क्षणी माझं आयुष्य बदललं. दुसऱ्या दिवशी आई बाबा घरी परतले. संध्याकाळी जेवताना माझं मन भरून आलं होतं. मी धैर्य एकवटून म्हणालो, आई, बाबा, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. प्रिया माझ्याजवळ बसली होती. मी त्यांच्या डोळ्यांत पाहत म्हणालो, माझं प्रियावर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. आई बाबांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी नव्हती. खरं तर त्यांना प्रिया आधीपासूनच खूप आवडत होती. माझं बोलणं ऐकून त्यांच्या डोळ्यात आनंद चमकत होता. त्या क्षणी मला खात्री पटली की माझ्या प्रेमाला खरंच घरच्यांचा आशीर्वाद मिळेल. प्रिया आईबाबांची खूप काळजी घ्यायची, त्यांच्यासाठी मुलीसारखं वागायची.
मी जेव्हा आईबाबांना माझ्या मनातलं सांगितलं, तेव्हा त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यांतही अश्रू आले. आई भावूक होत म्हणाली, मी हीच गोष्ट प्रियाच्या वडिलांना कित्येकदा सांगितली होती, पण त्यांनी माझं कधीच ऐकलं नाही. आम्हाला प्रिया खूप आवडते आणि आमचा या लग्नाला होकार आहे. आईचे हे शब्द ऐकताच प्रिया रडू लागली. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू ओघळले. त्या क्षणी घरभर आनंदाचं वातावरण पसरलं. जणू आमच्या संसाराचा पाया त्याच दिवशी प्रेमाच्या आशीर्वादानं रचला गेला. काही दिवसांनी आईनं मामांना घरी बोलवलं आणि सगळं सत्य त्यांच्यासमोर ठेवलं. मामांच्या डोळ्यात पश्चाताप चमकत होता. त्यांनी आईसमोर हात जोडले आणि भावूक होत म्हणाले, अगोदर मी तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पण माझ्याकडून चूक झाली. त्या क्षणी मामांनाही त्यांची चूक मान्य झाली आणि त्यांनीही लग्नाला होकार दिला. मग काही दिवसातच माझं आणि प्रियाचं लग्न मोठ्या थाटामाटात, आनंदात आणि उत्साहानं झालं. सगळी मंडळी, नातेवाईक, गावकरी यांच्यासमोर आम्हा दोघांचं नातं पवित्र बंधनात जोडलं गेलं. लग्नानंतर आमच्या संसारात फक्त सुख, प्रेम आणि आनंद फुललं. आज मी, प्रिया आणि माझे आई-बाबा आम्ही सर्वजण एकत्र खूप आनंदात राहतो. मी प्रियावर मनापासून प्रेम करतो आणि तीही माझ्यावर तितकंच, किंबहुना जास्तच प्रेम करते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? मी आणि प्रियानं जे लग्न केलं ते बरोबर केलं की चूक? तुमचं मत नक्की सांगा, कारण आमच्यासाठी हे प्रेमाचं लग्न आयुष्यभराचं समाधान बनलं आहे. खरं प्रेम कधीही परिस्थितीवर अवलंबून नसतं, ते मनावर आणि प्रामाणिकपणावर अवलंबून असतं. जेव्हा आपण एखाद्यावर मनापासून प्रेम करतो, त्याची काळजी घेतो, त्याला दुःखातून बाहेर काढतो, तेव्हा ते प्रेम आयुष्यभर टिकतं. पैशापेक्षा, रूपापेक्षा, घराण्यापेक्षा जास्त मोलाचं असतं ते खरं प्रेम. म्हणूनच आयुष्यात जर खरं प्रेम मिळालं तर त्याला घट्ट पकडा, त्याची कदर करा, कारण हेच आयुष्याचं खरं सुख आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आमची ही प्रेमकहाणी तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या प्रवासाला पाठिंबा द्या. धन्यवाद.